हे माझे मिश्र डाळींचे अप्पे तयार आहेत. अगदी पटकन होतात, त्यामुळे नक्की ट्राय करा. अगदी क्रिस्पी होतात आणि टेस्टला फार अप्रतिम लागतात. तुम्ही चटणीसोबत किंवा सांबारसोबत नक्की ट्राय करू शकता. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण मिश्र डाळीच्या अप्पेची रेसिपी घेऊन आलो आहोत. अप्पे हे इडलीपेक्षा सोपे वाटतात, पटकन होतात. बरं, मिश्र डाळीचं घेतोय, प्रत्येक डाळीचं प्रमाण काय असावं, तांदळाचं प्रमाण काय असावं. आप्पे हे तांदळाचे केले जातात, रव्याचे केले जातात, इवन इडलीच्या पिठाचे सुद्धा केले जातात. आज आपण आंबे आप्पे अगदी व्यवस्थित पाहणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बरं, जर रेसिपी आवडत असतील लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग तर आज आपण तांदूळ आणि मिश्र डाळीचे आप्पे बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी ते एक वाटी तांदूळ घेतले आणि प्रत्येक डाळ पाव पाव वाटी घेतली आहे. त्याच्यात मी हरभरा डाळ पाव वाटी घेतली आहे, त्याच्यात उडीद डाळ पाव वाटी घेतली आहे, मसूर डाळ मी पाव वाटी घेतली आहे, त्याच्यात मूग डाळ मी पाव वाटी घेतलीत. आता हे सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला आधी आणि मग भिजण्यासाठी ठेवायचे. चला तर मग मी स्वच्छ धुवून घेते हे आधी. तर इथं मी हे सगळं डाळ आणि तांदूळ एकत्र करून व्यवस्थित धुवून घेतले स्वच्छ. व्यवस्थित धुवायचं आणि ह्याला आवश्यक तेवढं पाणी घालून हे भिजू घालून ठेवायचं आहे. कमीत कमी चार ते पाच तास तुम्हाला भिजू घालायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात लवकर पण होतं, पाच तास तरी कमीत कमी भिजवावं. तर चला आता भिजवून घेऊया. आता खूप जण भिजतानाच पोहे पण ॲड करतात, पण मी याच्यात पोहे ॲड केले नाही. आपण वाटताना पोहे ॲड करणार आहोत. चला तर मग वाट पाहूया पाच तासासाठी. तर आता हे माझं भिजायला ठेवून डाळ आणि तांदूळ आप्प्यांसाठी भरपूर वेळ झाला आहे, चार ते पाच तास झालेत. पाच तास तरी तुम्हाला कमीत कमी ठेवलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मी इथं थोडेसे पोहेसुद्धा भिजवून घेतलेत. तर आता हे मी बारीक वाटून घेणार आहे. जसं इडलीला वाटतात तसंच वाटायचं. तर चला मी इथं मिक्सरचं भांडं घेतले. गरज असेल तर थोडंसं पाणी ॲड करायचं, शक्यतो पाणी कमी ॲड करून वाटण करायचं, म्हणजे परत शेवटी तुम्हाला पाणी ॲड करता येतं, पण इनकेस जास्त झालं तर काहीच करता येत नाही. तर या पद्धतीने थोडंसं तांदूळ भिजू घातलेलं आपण, थोडंसं मी त्याच टायमाला एक एक घासा एवढं पोहे ॲड करते आणि हे बारीक वाटून घेते. चला तर मग मी वाटून घेते आता हे या पद्धतीने वाटून घ्यायचं. पहा एकदम अगदी इडलीला जसं लागतं ना तसं मी वाटलंय. तर याप्रमाणेच वाटून घ्यायचं. चला तर मग मी सगळं असंच वाटण करून घेते. हे आता इथं माझं एकदम व्यवस्थित हे वाटण करून झालंय आणि त्याच्यात मी थोडंसं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून ठेवते. आता हे कमीत कमी तुम्हाला दहा ते बारा तास व्यवस्थित फर्मेट करून घ्यायचं आहे, ठेवायचं आहे तुम्हाला, म्हणजे व्यवस्थित फर्मेट होईल आणि आपले आप्पे चांगले होतील. तर चला आता आपण दहा ते बारा तास वाट पाहणार आहोत. थोडंसं पाणी घातलंय, ते हलवून घ्यायचं आधी आणि व्यवस्थित थिक पीठ ठेवायचं. एक वेळेस पीठ थिक असेल तर तुम्हाला पाणी ॲड करता येतं, पण पीठ जर तुमचं थिक नसेल, तुम्ही पातळ केलं मग मात्र पाणी ॲड करता येत नाही. तर हे मी आता व्यवस्थित मिक्स करून घेतले पाणी पिठात आणि हे आपण ठेवून देणार आहोत बारा तासासाठी. चला तर मग बारा तास वाट पाहूया. आप्याचं पीठ घालून मी रात्रभर भिजू ठेवलं होतं आप्याचं पीठ, तर हे या पद्धतीने फुललंय व्यवस्थित. माझ्याकडून डब्बा हललाय त्याच्यामुळे साईडला पण दिसते तुम्हाला. त्याच्यानंतरून आपण हे सगळं आता एकत्र करून घेणार आहोत या पद्धतीने. तर पहा अगदी व्यवस्थित त्याला अगदी व्यवस्थित हे फर्मेंट झालंय. तर पहा या पद्धतीने. आता याच्यात थोडेसे मिरच्या घालतोय आपण, मिरच्याचे तुकडे. त्याच्यानंतर थोडंसं अद्रक, इवन तुम्ही नाही घातलं असेच अप्पे केले तरी अप्रतिम लागतात या पद्धतीने. आणि थोडीशी जिरी घालतोय तर या पद्धतीने. नाही घातलं नुसते डायरेक्ट केलं तरी चालतात, पण मीठ ॲड करतोय. तर हे आता इथं मला खूप जास्त पाण्याची गरज नाही वाटत आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं पाणी ॲड करायचं, पण इथं मला नाही वाटत आहे, एकदम व्यवस्थित वाटतं ते. आप्याचं जसं सारणाला म्हणजे पिठाला लागतं त्या पद्धतीने योग्य त्याचा थिकनेस आहे. चला तर मग आता आप्पे बनवायला सुरुवात करूया पटकनी. आप्पे बनवण्यासाठी इथे मी आप्पे पॅन घेतलाय, व्यवस्थित गरम केलाय तो, त्याच्यात तेलसुद्धा ॲड केलंय. आता आपण ह्याच्यात आप्पे सोडणार आहोत. आप्पे सोडताना एक लक्षात घ्या, छोटा चमचा घ्यायचा जेणेकरून ते सोडणं सोपं जातं. इथे मी आप्पे सोडून घेतेय, तर छोटा चमचा घ्या शक्यतो, त्याने काय होतं व्यवस्थित सोडायला मदत होते या पद्धतीने. आणि आधी व्यवस्थित पॅन गरम करायचा, परत मीडियम गॅसवर ठेवा, म्हणजे व्यवस्थित तुमच्या आप्यांना टाइम भेटेल तयार होण्यासाठी. तर मी सगळे आप्पे असेच सोडून घेत आता. चला तर मग आप्पे सोडलेत आणि गॅस बारीक करायचा, काहीतरी झाकायचं त्याच्यावर आणि एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित वाफले जातात आणि त्याला सोनेरी कलर सुद्धा येतो. चला तर मग वाट पाहूया. आता पाहूया दोन मिनिटे झालेत. हे पहा या पद्धतीने होतात. आता तेल जर संपलं असेल तर तेल तुम्हाला ॲड करायचंय. एखादी सुरी घ्यायची आणि व्यवस्थित पलटून घ्यायचे आप्पे. तर पहा अगदी व्यवस्थित सोनेरी कलर आलाय. गरज असेल तर तेल परत ॲड करायचे तुम्हाला, हे पण लक्षात घ्या या पद्धतीने. चला तर मग मी सगळे आप्पे असेच पलटून घेते. तर पहा किती सुरेख झालेत. ते सगळे आप्पे एका साईडनी पलटून घेतलेत आणि पहा सोनेरी कलर आलाय. तुम्हाला हवं असेल तर आणखी थांबून आणखी कलर तुम्ही आणू शकता, पण मला हे योग्य वाटतात. तर चला आता व्यवस्थित होण्यास सुरुवात झाली आहे, व्यवस्थित झालेत. आता मी पलटून घेते दुसरी साईड. तर दुसऱ्या साईडनी पण पहा एकदम व्यवस्थित झालेत आणि दुसऱ्या साईडनी पलटणं थोडंसं सोपं जातं ॲज कम्पेअर टू तुम्ही पहिल्यांदा आप्पे पलटता तेव्हा. तर हे पहा आता इथं व्यवस्थित सगळे माझे आप्पे झालेत. आता ना आपण काढून घेणार आहोत प्लेटमध्ये आणि खाणार आहोत. चला तर मग काढून घेते मग मी हे इथं सर्व आप्पे व्यवस्थित काढून घेते. इडलीच्या पिठाचे सुद्धा आप्पे होतात, इवन रव्याचे सुद्धा होतात, खूप प्रकारे आप्पे केले जातात.
त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी पटकन होतात. इडली आणि डोस्यापेक्षा तर नक्कीच लवकर होतात, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. तर पहा किती सुरेख झालेत. तर इथं मी सगळे आप्पे आता असेच काढून घेते साईडला. तुम्ही हे चटण्यांसोबत खाऊ शकता. उडुपी टाईपचे जे सांबार असतं त्याच्यासोबत खूप सुंदर लागतात आप्पे, नक्की ट्राय करा. तर पहा अप्रतिम झालेत. तर चला मी सगळे आप्पे असेच काढून घेते. मग हे माझे मिश्र डाळींचे आप्पे तयार आहेत. अगदी पटकन होतात, त्यामुळे नक्की ट्राय करा. अगदी क्रिस्पी होतात आणि टेस्टला फार अप्रतिम लागतात. तुम्ही चटणीसोबत किंवा सांबारसोबत नक्की ट्राय करू शकता. तर तुम्हाला आजच्या आपल्या मिश्र डाळींच्या आप्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. बरं, तुम्ही कोणत्याही पद्धतीने खाऊ शकता. इथे मी आप्पे बनवताना त्याच्यात मिरची, अद्रक आणि जिरी टाकली आहे. इवन काही ठिकाणी आप्यात काहीच टाकलं जात नाही, ते त्या पिठाचेच फक्त केले जातात, अगदी मीठ टाकून. त्यामुळे नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.